लावलेला असतो, काही ठिकाणी कलर मारलेला असतो, तर लोक ह्याचे देव म्हणून पूजा करतात. तर ॲक्च्युली हे देव नाही आहेत, ही विरगळ आहे. म्हणजे ज्यावेळी लिखाणाची शैली अवेलेबल नव्हती किंवा सगळ्या लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्यावेळी एखाद्या व्यक्तीचं झालेलं बलिदान असेल तर ते लोकांच्या स्मरणात कसं राहील, ते लोकांच्या स्मरणात राहण्यासाठी अशा पद्धतीच्या विरगळी गावांमध्ये कोरल्या जायच्या. साधारणतः आजचा जो काही मीडिया किंवा जमाना आहे त्याच्यामध्ये बराचसा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षामध्ये राहतील. एखादा तुमच्या गावामधला एखादा जवान शहीद झाला तर ते डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे अवेलेबल आहे किंवा ते लोकांच्या लक्षात राहील. तर ज्यावेळी लिखाण अवेलेबल नव्हतं तर त्यावेळी अशा पद्धतीने ह्या विरगळी बनवल्या जायच्या. आता ह्या साधारणतः काही विरगळी आहेत त्या 3 टप्प्यामध्ये असतात, काही 4 टप्प्यांमध्ये असतात. तर ही जी विरगळ आहे ती युद्धामध्ये वीरमरण आलेल्या एका वीरपुरुषाची विरगळ आहे. आता याच्यामध्ये बरेचसे प्रकार असतात. काही सतीशिळा असतात याच विरगळींमध्ये, काही याच्यामध्ये व्याघ्रगळ असते, काही याच्यामध्ये गदेगळ असते. गदेगळ कशासाठी असते तर जर एखादा देवाचा देवस्थानची जमीन म्हणतो, ते देवाला दान दिलेली आहे, ती कोणी कसू नये म्हणून त्या ठिकाणी गदेगळ कोरली जाते. व्याघ्रगळ एखाद्या गावामध्ये वाघाचा हल्ला झाला असेल आणि तो एखाद्या वीरानं परतवला असेल आणि ते करताना त्याला वीरमरण आलं तर त्या ठिकाणी व्याघ्रगळ असते. आणि सतीशिळा असते, एखादी जर स्त्री सती गेली असेल तर ती सती गेल्यानंतर तिचं जे काही सती गेलेलं ती लोकांच्या स्मरणात राहावं म्हणून तिचा डावा हात असा इथून कोरलेला असेल. काही शिलांवरती तुम्ही बघितलं असेल तर ही विरगळ प्रकारातली विरगळ आहे, 3 टप्प्यामध्ये कोरलेली आहे. आता हे कधीपर्यंत होत्या, साधारणतः एक 1100च्या कालखंडातली सगळ्यात शेवटची विरगळ सापडते आणि ह्याचा साधारणतः एक इसवी सन 700, 800, 900 या दरम्यान सगळ्यात जास्त विरगळ आणि 1100 सगळ्यात शेवट. आणि तिथून पुढे जे लिखाणाची शैली होती ती डेव्हलप होत गेली किंवा लिखित स्वरूपांमध्ये लोकांच्या जे काही बलिदान असेल ते लक्षात राहत गेलं. आता हे ओळखायची कशी नक्की कुठल्या कालखंडातली आहे, तर हा जर खालचा टप्पा बघितला तर ह्याच्यामध्ये एखाद्या वीराचं जे बलिदान आहे ते युद्धाचा प्रसंग आहे तो ह्याच्यामध्ये कोरलेला आहे. आता कालखंड ओळखायचा कसा, तर हे युद्ध सामग्री जी काही वापरलेली आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला बाण दिसतोय, धनुष्यबाण आहे आणि हा जो पाठीमागे एक दिसतोय त्याच्या हातामध्ये ढाल आहे आणि तलवार आहे. ओके, म्हणजे साधारणतः तलवारीचा शोध म्हणजे तलवारीचा वापर जास्तीत जास्त व्हायला लागल्यानंतरच्या कालावधीमध्ये ही विरगळ आहे आणि हा जो वीर आहे तो यांच्यासोबत लढतोय तो प्रसंग आहे. आता ह्या वीराला जे काही वीरमरण आलेलं आहे ते प्राप्त झाल्यानंतरचा तो हा वीर आहे तो इथं आहे आणि या दोन्ही बाजूला ज्या दिसत आहेत ह्या जर बघितलं तर तुम्हाला स्त्रिया दिसते. आता इथं जे आहे हिच्या हातामध्ये काहीतरी हार दिसतोय, आणि इकडे सुद्धा हार दिसतोय. ह्या याक्षिणी म्हटलं जातं ह्याला. म्हणजे आता जसं म्हणतो आपण की यम एखाद्याचा प्राण नेण्यासाठी येतो, तर त्यावेळेची जी कन्सेप्ट होती, संकल्पना होती, यमाच्या दरबारात असणाऱ्या सुंदर्या हे त्या वीराचं प्राण नेण्यासाठी किंवा नेण्यासाठी त्या आलेल्या आहेत. ह्या दोन याक्षिणी आहेत आणि ह्या वीराला त्या घेऊन निघालेल्या आहेत. आता आपल्या समाजामध्ये आपण काय म्हणतो, एखादा व्यक्ती मृत पावला तर त्याच्या नावाच्या पुढे आपण कै लावतो. कै म्हणजे कैलासवासी. कैलासामध्ये गेला, महादेवांच्या जवळ गेला म्हणजे त्याला मोक्ष मिळाला. आता इथं पाहिलं तर शंकराची पिंड आहे. तर ह्या पिंडीवरती कैलासामध्ये गेल्यानंतर त्या वीराकरवी हा वीर दिसतोय बघा, आणि ह्याच्या हातामध्ये काहीतरी वर कमंडलूसारखं दिसतंय हे. तर हा वीर काय करतोय, ह्या पिंडीवरती अभिषेक घालतोय आणि हे अभिषेक घालणारा हा साधू आहे. त्या ठिकाणी बुचडा दिसतोय बघा साधू. तर ह्या साधूकडून कैलासामध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती अभिषेक घातलेला आहे आणि हा अभिषेक मिळाल्यानंतर मग हे कलश, कलश म्हणजे काय, मोक्षप्राप्ती मिळाली. म्हणजे या ठिकाणी जो वीर लढाई करतोय याला मोक्षप्राप्ती मिळाली म्हणून हा कलश. आणि बऱ्याचशा विरगळींवरती ह्या वरच्या बाजूला एका बाजूला चंद्र आणि सूर्य, म्हणजे जोपर्यंत पृथ्वीवरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या वीराचं बलिदान व्यर्थ जाणार नाही, लोकांच्या स्मरणात राहावं म्हणून ह्या त्या काळच्या कोरल्या गेलेल्या विरगळी आहेत. आणि याच्यामध्ये एक दुर्दैवाची बाब अशी की बऱ्याचशा गावांमध्ये याला सेंदूर लावलेलं असतं, इतरत्र फेकून देतात. तर अजून एक दुसरी बाजू ह्याच्यामध्ये आहे की ह्याची तस्करीसुद्धा केली जाते. म्हणजे बाहेरच्या देशात जर बघितलं तर अँटिक्स ऑफ इंडिया म्हणून ह्याला खरेदी केलं जातं. मग जर तुमचा पूर्वजांचा वारसा जर तुम्ही त्याला जतन आणि जपणूक केली नाही तर ते कुठेतरी दुसऱ्या देशामध्ये सुद्धा कदाचित तुम्हाला पाहायला भेटू शकते. मध्यंतरी तुम्ही इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ बघितला असेल की लंडनमधला होता आणि पुण्यातली एक खुर्ची त्या ठिकाणी त्या कॅफेच्या बाहेर दिसत होती. तसं जर असं जर तुम्हाला कुठल्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर बघायला मिळालं तर त्याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी आपण कमी पडले ही त्यामागची भावना आहे. ओके, सो हे देव नाही आहे आणि हे आपल्यासारखे लोकच आहेत आणि त्यांचं बलिदान लोकांच्या स्मरणात राहावं.